KHARDA शहरातून एक अत्यंत सकारात्मक आणि अनुकरणीय बातमी समोर आली आहे. यंदाचा गणेश विसर्जन सोहळा खर्डा शहरात उत्साहात, भक्तिभावात आणि शांततेत पार पडला. शहरातील विविध गणेश मंडळांनी आकर्षक सजावट केली होती आणि विसर्जन मिरवणुका पाचव्या दिवशीपासूनच सुरू झाल्या होत्या. विशेष म्हणजे खर्डा परिसरातील तरुणांनी एकत्रित येऊन उत्साहात सक्रिय सहभाग घेतला आणि बाप्पाला जयघोषात निरोप दिला. खर्डा शहरात यंदाचा गणेश विसर्जन सोहळा भक्ती, शिस्त आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडला. शहरातील विविध गणेश मंडळांनी सजवलेल्या रांगोळ्या, आकर्षक मंडप आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण भारावून गेले होते. ढोल ताशाच्या गजरात बाप्पाला निरोप देण्याचा जयघोष, जल्लोष हे दृश्य मनाला भावणारे होते. विसर्जनाच्या आधी रात्री आयोजित केलेले भजन, नृत्य स्पर्धा आणि इतर कार्यक्रम नागरिकांसाठी पर्वणी ठरले. पोलीस प्रशासनाने अत्यंत काटेकोरपणे बंदोबस्त ठेवत शहरात रूट मार्च देखील केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांच्या पथकाने घेतलेल्या मेहनतीमुळे कोणत्याही अनुचित प्रकार न घडता विसर्जन शांततेत पार पडला. न्यूज एक्सप्रेस साठी धनसिंग साळुंके यांची बातमी.